Shri Swami Samarth. मेहनत करूनही हातात पैसा टिकत नाही, करा हे 6 सोपे वास्तू उपाय. जर पैसे तुमच्यासोबत राहत नसतील तर हे उपाय नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्रवारी कापूर पेटून आणि त्यात थोडीशी रोली घालून माता लक्ष्मीची आरती करा. त्याची राख लाल कागदात टाका आणि ती तुमच्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुमच्या जीवनात पैशाचा प्रवाह वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. याशिवाय हातात सुपारी आणि तांब्याचे नाणे धरून माता लक्ष्मीचे ध्यान करा. मेहनत करूनही हातात पैसा टिकत नाही तर करायचे आहे हे 6 सोपे वास्तू उपाय. प्रत्येक व्यक्तीला सुखसोयींनी परिपूर्ण आयुष्य जगण्याची इच्छा असते, परंतु अनेकदा कळत नकळत केलेली चूक वास्तुदोषाचे कारण ठरते, ज्यामुळे व्यक्तीच्या हातात पैसा टिकत नाही. जाणून घेऊया आर्थिक फायद्यासाठी काही सोपे वास्तू उपाय. वास्तुशास्त्र हे एक प्राचीन शास्त्र आहे जे माणसाच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आर्थिक प्रगती घेऊन येते. जीवनात आर्थिक समृद्धीसाठी वास्तुशास्त्र काही उपाय सांगते. अनेक वेळा माणसाला कठोर परिश्रम करूनही फल मिळत नाही. पैसा येतो पण हातात टिकत नाही, त्यामुळे व्यक्तीला अडचणीचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रामध्ये पैशाच्या समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. हे सोपे वास्तू उपाय चला जाणून घेऊया. हातात पैसा टिकण्यासाठी उपाय. हातात पैसा आला की तो टिकावा असे वाटत असेल तर संपत्तीच्या स्थिरतेसाठी व्यक्तीने हिरव्या रंगाची पर्स वापरावी आणि त्यात थोडे पैसे नेहमी ठेवावे. पैसे मिळवण्याचे सोपे मार्ग. वास्तुशास्त्रानुसार हातात पैसा टिकून राहण्यासाठी व्यक्तीने लेखन आणि वाचनाचे काम फक्त हिरव्या रंगाच्या पेनानेच करावे किंवा जे काही लेखन कार्य कराल ते हिरव्या रंगाच्या पेनने करा. आर्थिक समृद्धीसाठी करा हा सोपा उपाय. आर्थिक फायद्यासाठी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात मिठाचे 2 डबे ठेवावेत. त्यातील एक डब्बा नेहमी मिठाने भरलेला असावा. या उपायामुळे पैशाची आवक वाढेल. आठवड्यातून फक्त 1 किंवा 2दा आहारात दही आणि भात खावा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो असे मानले जाते. आर्थिक फायद्यासाठी काय करावे? आर्थिक समृद्धीसाठी आणि संपत्तीच्या स्थिरतेसाठी व्यक्तीने दररोज स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत आणि आदल्या दिवशीचे कपडे पुन्हा घालू नयेत. धनलाभासाठी वास्तू उपाय. आर्थिक लाभ होण्यासाठी रविवार सोडून दररोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असे केल्याने पैशाचा ओघ वाढतो असे मानले जाते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की मेहनत करूनही हातात पैसा टिकत नसेल तर हे 6 वास्तू उपाय नक्की करा. जर पैसे तुमच्यासोबत राहत नसतील तर हे उपाय तुम्ही नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.